बदलापूरमध्ये एका एकोणवीस वर्षीय तरुणीवरती रिक्षा चालकाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना नुकतीच घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे पीडिताच्या मैत्रिणीने आधी तिला मद्य पाजले आणि तिची शुद्ध हरपल्यानंतर या मैत्रिणीच्या रिक्षा चालक मित्राने पीडितावरती अत्याचार केला. पीडित तरुणी ही मुंबईला राहणारी असून ती एकवीस डिसेंबर रोजी बदलापूरला तिच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी आली होती. यावेळी बदलापूरच्या मैत्रिणीने दत्ता जाधव या तिच्या रिक्षाचालक मित्रालाही सोबत बोलून घेतलं आणि ह्या तिघाने मद्यपान केलं. मद्यपान केल्यानंतर पीडित तरुणी शुद्धीत नसल्याचा गैरफायदा घेत रिक्षाचालक दत्ता जाधव याने तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. पीडित तरुणीच्या मैत्रिणीनं या कृत्यात त्याची साथ दिली. पीडित तरुणी शुद्धीत आल्यानंतर तिचा प्रकार हा लक्षात आला. या प्रकरणी तेवीस डिसेंबर रोजी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि अवघ्या बारा तासात नराधम रिक्षाचालक दत्ता जाधव याला याला खरवई परिसरातून बेड्या ठोकल्या. पोलीस ज्यावेळेस त्याला अटक करण्यासाठी गेले त्यावेळेस पोलिसाच्या भीतीने तो बहिणीच्या घरातील लोखंडी कपाटात लपून बसला होता. मात्र पोलिसांनी अतिशय शिताफीने त्याला शोधून काढलं आणि बेड्या ठोकल्या.
फिर्यादी ह्या घरातून त्यांच्या आजीबरोबर भांडणं करून बाहेर पडल्या होत्या आणि बाहेर पडल्यानंतर त्यांची एक मैत्रीण होती ना नायजरा म्हणून, तर तिच्याकडे त्या बदलापूर या ठिकाणी आल्या. त्यांची ओळख देखील एकदा अंधेरी स्टेशनला झाली होती, त्याच ओळखीवरून त्या इथपर्यंत आल्या होत्या. आल्यानंतर ही जी नायजरा आहे ती तिने नायरा तिने तिचा एक मित्र होता आरोपी, रेकॉर्डवरचा आरोपी येतो, तो ते दोघे तिला भेटले या बदलापूरमध्ये आणि नंतर त्यांनी काय मद्यपान केलं थोडं आणि त्या मद्यपानाच्या ह्याच्यामध्ये तिच्या त्या नायराच्या मदतीने त्या आरोपीने तिच्यावरती अत्याचार केलेले आहेत बदलापूरमध्ये आणि तसा त्या पद्धतीचा गुन्हा दाखल झालेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे तात्काळ त्याच्यामध्ये आणि पुढील तपास करत आहोत. आरोपी हा बदलापूरमधलाच खरवई भागातला राहणारा आहे आणि तो पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरचा आहे. तो रिक्षाचालक आहे, तो शिपणी रिक्षा चालवतो आणि रेकॉर्डवरचा जुना आरोपी आहे पोलीस स्टेशनमधला.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.